नर्मदे हर. मी Shirish Kavathekar नर्मदा परिक्रमा करीत आहे. त्याचे काही फोटो व्हिडिओज मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेत. कृपया आपण ते लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावेत. नर्मदे हर. नर्मदे हर. मी Shirish Kavathekar नर्मदा परिक्रमा करीत आहे. त्याचे काही फोटो व्हिडिओज मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेत. कृपया आपण ते लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावेत. नर्मदे हर.